आणि आपला व्हिडिओ ठेवायचा, दोन्हीला जोडा. नमस्कार, मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद धाराशिव. आमच्याकडे 22 डिसेंबरला कंपल्सरी ग्रामसभा घ्यायला आम्ही एक निर्णय ठरवलेला आहे. त्याच्यामध्ये स्वच्छ भारत मिशनमधला आपला तीन बाबी आम्ही लक्षात घेतो आहे. सध्या आपला ODF प्लसचं काम चालू आहे. मग ODF प्लसमध्ये आपला ज्या ज्या ठिकाणी आपला स्वच्छ भारत मिशनमधले एस्टिमेट्सप्रमाणे काम झालेलं आहे, त्या त्या ठिकाणी आपल्याला फोटो आणि व्हिडिओ अपलोड करून पोर्टलवरती फायनलाइज करायचं आहे. त्याचबरोबर आपले जे आपल्या ज्या ज्या ठिकाणी आतापर्यंत शौचालय पोहोचला गेलेला नाही आहे, त्या त्या ठिकाणी प्रत्येक लाभार्थ्यांना फायनलाइज करून जे आपली सिटीजन ॲप्लिकेशन रिपोर्टमध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांची मागणी आलेली आहे, त्या त्या लाभार्थ्यांना ग्रामसभेमध्ये ठेवून त्याला पारित करून त्याचे जे प्रस्ताव आहे ते BDO ऑफिसमध्ये पाठवून द्यायचे आहे. आणि आपला तिसरा विषय जे आहे ते आहेत की ते 15 वित्त आयोगमध्ये आपल्याकडे GPDPमध्ये बंदित निधी आहेत, त्याच्यामध्ये आपल्याकडे स्वच्छ भारत मिशनासाठी बरेच निधी अवेलेबल आहेत. त्याची कन्व्हर्जन्स आपण जिल्हा परिषदेपर्यंत करतोय. सध्या आपला जिल्हा परिषदेचा स्वच्छ भारत निर्देशांक चालू आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळीकडे घंटागाडी राहावी आणि सगळीकडे एक कचरा गोळा करण्यासाठी एक जागा राहावी, त्याच्यासाठी आम्ही थोडा परिश्रम करतोय. आणि आपल्या आता 80 ग्रामपंचायती आम्ही निवड केलेली आहेत. मग सगळे ग्रामपंचायतीसाठी हेच अनुरोध राहणार आहेत की ज्या ज्या ठिकाणी हातगाडी किंवा घंटागाडी आपण घेतली गेलेली नाही आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपण एक व्यवस्थित कचरा टाकण्याचा स्पॉट घेतलेला नाही आहे, त्या त्या ठिकाणी आपण असे जे स्पॉट आहेत, म्हणजे आपण असे एक निर्देशांकमध्ये असं ठेवलेलं आहे की 3000च्या खाली जे पॉप्युलेशन आहे त्याच्यासाठी 1 गुंठ्याची जागा आणि 3000च्या जास्त जे लोकसंख्या असतील त्याच्यासाठी 1 गुंठ्यापेक्षा जास्त एक दोन जागा आपण ठिकाणी ठरवू शकतो आणि त्या ठिकाणी आपल्याला कचरा सर्व गोळा करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याकडे घंटागाडी आणि एक हातगाडी उपस्थित राहिली पाहिजे. मग आपण जे आहेत हे 22 जुलैमध्ये याच्यामध्ये हे सर्व मुद्दे घ्यावा. याच्यासाठी मी एक या आठवड्यामध्येच एक यूट्यूब लाईव्ह सेशन घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपण सर्व सरपंच आणि ग्रामसेवक जॉईन व्हावा आणि त्याच्यामध्ये पण आपण वेगवेगळ्या बाबींवर चर्चा पण करणार आहोत. धन्यवाद.